नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज बघा माझ्याकडे दारी धरायची पाळी आलेली आहे, कारण की श्रेयाचा पप्पा नाही तर घरी, ते गेले ते लागणीत बघा. पोरापोरांनी लागण घेतली आहे आणि दोन्ही मुलं आपली गेली ती शाळेत. तर आता वाजले सकाळच्या 11 आणि पाणी चालू आहे बघा आपल्या केळीत. काही पट्ट बांधून काढलेलं आता. म्हणलं की मोकळं पाणी सोड म्हणजे ही होईन चांगली केळी मोठी होईन बघा. मटेरियल भरला आहे ते तिचा तुम्ही मटेरियलचा व्हिडिओ बघितला असेल. तर आता मोकळं पाणी चालू आहे. का नदीचं पाणी घेतलं आहे मी, त्यांनी मला पाणी ही आणून दिलं दंडाला, दंड करून दिला. काल दंड केला आहे बघा आम्ही दोघांनी. आणि ते गेलं कामाला आणि मी आता धरते दारी. तर चला तुम्हाला दावते कशी शेतातली मी दारी धरते आणि कसं काय आपलं नदीचं पाणी आहे, लसूण कसं काय आला आहे. तर व्हिडिओ तुम्ही लाईक करत जा बघा. तुम्ही व्हिडिओ लाईक नाही केला का नाही मला व्हिडिओ काढू वाटत नाहीत. तर खूप कष्ट करतो बघा आम्ही दोघं पण, बसून खात नाही आहे. ती जरी पुढं गेलं कमवायसाठी तर मी मागं साथ देते. छोट्या छोट्या गोष्टी शेतात लावते, माळवं लावते. खुरपून घेतला, दिवाळी झाल्यानंतर लगेच ताजी ताजी दिवाळी होते, लगेच पूर्ण शेत खुरपून घेतलं, मटेरियल भरलं, बांधली, पाणी सोडलं. आता आता मोकळं पाणी सोडलं आहे, तरी मागं पुढं बघत नाही बघा. दोघं बी आम्ही कष्टाला, त्यामुळं मस्त असं सुरळीत परपंचाचा आमच्या दोघांचा गाडा चाललेला आहे. आणि मुलं बी मोठी व्हायला लागली ती या. तर तुम्ही आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत जा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करत जा आणि नवीन जर असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका बरं. तर चला बघूया आपण पाण्याने भरलं आहे का दार. तर बघा भरलं आहे दार, दोन दाऱ्यावर पाणी लावलं आहे. हा का तिकडून रस्त्याकडनं भिजवत आली मी, भिजत आले. आता भरलंय तळात, थोडं सासून द्यायचंय पाणी. आता ह्याच्यावर लावायचं आहे बघा पाणी. तर चला आता आपण वरती जिथं दंड आहे तिथं जाऊया. कशी मी भिजवते ते बघा. खालनं पाणी पाटाने सोडलं म्हणजे आता केळीला आपल्या मान पडेल बघा. केळीच्या बुडात मटेरियल भरलाय, झाकून टाकलाय सगळा, सगळी भेळ मिसळ भरलेली आहे आणि अशी झाकून टाकली, खुरपान झालंय. आता मोकळं पाणी सोडायची बारी आली बघा. तर त्या तिकडल्या बांधाला, त्या नारळाकडं बांधाला टी आहे बघा तिकडं, त्या नारळाकडनं पाणी येतं टीपच नाव का असं. आता सध्या ह्याच्यावर पाणी चालू आहे. लसूण ही तर आपला भिजून निघलाय. हा लसूण किती मस्त आलाय, खुरपान झालंय, मटेरियल घातलाय त्याला, तिकडला वापा चांगला आलाय. तर आता मी दार देते.
तर इथं पाणी लावलंय बघा मी आणि आपल्या ह्या एक दारावर ह्या एक दारावर पाणी घेतलं, तिकडलं भिजवायचं झालंय बघा. तर मस्त अशी केळी आली आहे, मस्त असं नदीचं पाणी मोकळं चालू आहे बघा. भरपूर पाणी येत आहे नदीचं. हिरव्या मिरच्या लावल्या त्या बघा खायला, छान छान मिरच्या आल्या त्या. हक इथं एक झाड आहे, इथं दोन झाड आहे ती. आणि तुम्हाला टोमॅटो किती आले ते तुम्हाला दावते मी. एकच झाड टोमॅटोचं आहे बघा, आलंय उगवून. किती मस्त असे आपल्याला टोमॅटो लागले ती. हक बघा, इथं एक लागलंय, इथं दोन लागले ती, इथं बारकी बारकी लागली ती. मस्त अशी एक टोमॅटो लागले ती बघा. एकच झाड आलंय टोमॅटोचं. ह्याच बी इथं तर धुणं राहिले बघा धुईचं. तर इथं या साऱ्यातनी भुईमुग किंवा हरभरा लावा म्हणते. पाच छोटं छोटं सारं निघल्यात आहे. इथं एक टोमॅटोचं झाड आलं, तुम्हाला टोमॅटो दावला. तर ती नाही तर घरी म्हणलं आता दारी धरायची पाळी माझ्यावरच आली हो का. इरीवारी ती धरतात दारी आणि जास्त करून ड्रिपवरच पाणी चालू असतं, पण पट्यातनं मोकळं पाणी सोडायला सांगितलंय त्यांनी, त्याच्यामुळं आपलं धराव दारी म्हणलं. दुपारनं स्वयंपाक झाला, घरातलं राहिलेलं काम.
राहिलेलं काम धुणं राहिलं आहे माझं. दुपारनं 2ला लाईट जाते बघा. 2ला लाईट गेल्यानंतर आज धुयाला येईल. होईल आज धुण्याला उशीर, पण काय करता, आबाळाचं वातावरण झालं आहे. आरू येईल 12ला शाळेतनं. तर बघा लसूण बी छान आलाय तिथं केळीचं. ह्यात एवढ्यात केळी काय चांगली आली नव्हती म्हणून लगेच लसूण लावून घेतला बघा मी. आणि श्रेयाचं पप्पा बी खूप कष्ट करतात बघा आणि मी बी त्यांना साथ देते. कामाला लावत नाही तर मला काय नाही, घरीच असते. त्यामुळं मी घरी कोंबड्याचं आणि हे शेतातलं केळीचं बघत असते, त्यांना साथ देत असते. म्हणजे दोघांचा बी नवरा बायकोचा मिळून परपंच आहे बघा आमचा छोटासा. दोन मुलं आहे ती, मस्त असं गाडी आहे, ते ट्रॅक्टर आहे. आणि तुम्हाला मिरचीच्या झाडाला किती फुलं लागले ती ती बघा. खत घालताना मिरचीच्या झाडांना मी खत घातलाय बघा, तर किती फुलं लागले ते हो, फुलं खूपच फुलं लागले ती. केळी बी मस्त असं आता काळी पडायला लागली बघा खताखत भरल्यामुळं. इथं बी एक आहे झाड मिरचीचं का पाणी येतंय खळा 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 भिजवून काढते. इथून इकडलं भिजवायचं राहिलंय, इकडलं भिजवायचं झालंय लिंबाकडलं.